नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रात अगदी विधानसभा निवडणुकीपूर्वीपासून जो shaktipith mahamargaचा वाद सुरू आहे तो अद्यापही कायम आहे. ऐन विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या shaktipith mahamargaला स्थगिती दिल्याचं जाहीर केलं होतं आणि काही काळ काम थांबलं होतं. मात्र हा shaktipith मार्ग जो की नागपूरच्या बोरीबुटी या ठिकाणाहून सुरू होऊन पार गोव्यातल्या पत्रादेवी येथे संपणार आहे, हा 804 किलोमीटरचा महामार्ग विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या shaktipith mahamargaचं काम MMRDA ही राज्य सरकारची संस्था करणार आहे आणि गेल्या मंगळवारी जी मुख्य मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या मंत्रिमंडळ बैठकीत 20,459 कोटी रुपयाच्या जवळपास या shaktipith mahamargaसाठी भूसंपादन आणि इतर कामासाठी एवढ्या खर्चाला मंजुरी आणि तेवढी रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. त्यामुळं शक्तिपीठासाठी भूसंपादनाचं काम अगदी वेगात सुरू झालं होतं. महाराष्ट्रातल्या 12 जिल्ह्यातील जवळपास 390 गावातील जमीन या shaktipith mahamargaसाठी भूसंपादित करण्यात येणार आहे. MMRDA आणि सरकारच्या मते यापैकी तब्बल 90 गावातील जमीन आम्ही संपादित केलेली आहे आणि पुढील उर्वरित गावातील जमीनही लवकरच त्याचं भूसंपादन होईल आणि हा shaktipith mahamargaच्या कामाला सुरुवात होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र महाराष्ट्राच्या 12ही जिल्ह्यातील शेतकरी या देवेंद्र फडणवीस यांच्या ड्रीम प्रकल्पाला कडाडून विरोध करत आहेत. गेली 3 दिवस धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात तर शेतकऱ्यांनी शेतजमीन मोजणीसाठी आलेले शासनाचे आणि MMRDAने नेमलेल्या यंत्रणेचे लोक त्यांना जमीन मोजण्याचं कामच त्यांनी करू दिलं नाही. तिथं त्यांनी ठिय्या आंदोलन केलं.
मग त्यासाठी <clears throat> बुधवारी मग जिल्हा प्रशासनानं वानेवाडी येथील जवळपास 6 शेतकऱ्यांना अटक केली होती आणि त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हा नोंद करत त्यांची संध्याकाळी सुटका पण केली होती. परत गुरुवारी शक्तिपीठाच्या मार्गासाठीचं सर्वेक्षण करणं आणि जमिनीचं मोजमाप करणं यासाठी पथक परत तुळजापूर तालुक्यातील आंबेगाव आणि आसपासच्या गावात दाखल झालं होतं. येथेही तेथील तुळजापूर तालुक्यातील त्या आसपासच्या गावातील शेतकरी, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी पण तिथं एकजुटीनं त्या कामाला विरोध करण्यासाठी एकत्र आले. बुधवारी स्वाभिमानी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांच्याशी या शेतकऱ्यांचा संवाद झाला होता आणि त्यानुसार कार राजू शेट्टीही त्या घटनास्थळी पोहोचले होते. मग 400 ते 500 शेतकऱ्यांच्या जमावानं एकच विरोधाला सुरुवात केली, विरोधी घोषणा दिल्या आणि भूसंपादनाच्या कामासाठी गेलेलं पथक आल्या पावलीच परत फिरलं. त्यानंतर राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून ही पुढचं काही दिवस धाराशिव जिल्ह्यातील भूसंपादनाच्या कामाला स्थगितीच मिळाली. काल shaktipith mahamarg विरोधी कृती समितीची काही म्हणजे बैठक कोल्हापुरात पार पडली. काही नेते ऑनलाईन या बैठकीत सहभागी झाले होते आणि या बैठकीत 1 जुलैला म्हणजे कृषी दिनी 12ही जिल्ह्यात shaktipith mahamargला विरोध करण्यासाठी रस्ता रोको करण्याचं निश्चित झालं आहे आणि त्याची तयारी सुरू केली आहे. याच्या बैठकीत राजू शेट्टी, माजी मंत्री आमदार सतेज पाटील आणि या shaktipith mahamargला विरोध करणारी मंडळी बैठकीला उपस्थित होती आणि त्यांनी 1 जुलैला रस्ता रोको करायचं हे निश्चित केलेलं आहे. त्यामुळं मग आता हा स्वप्न देवेंद्र फडणवीसांचं स्वप्न ते साकार करणार की शेतकऱ्यांचा हा विरोध त्यांना चांगल्या लागलेल्या झोपेत पडलेलं हे स्वप्न असलं तर त्यांची झोपमोड होऊन हे स्वप्न पण भंग होणार हे येता काळच सांगणार आहे.
आज पहाटे धाराशिव शहरातून शेगावच्या संत गजानन महाराज पालखी तुळजापूरकडे मार्गस्थ झाली. सिद्धेश्वर वडगाव येथे सकाळी 10:30-11च्या दरम्यान पालखीनं काही काळ विसावा घेतला. तेथील नागरिकांनी पालखीत सहभागी असलेल्या वारकऱ्यांना नाश्ता, चहा, पाणी आदीची व्यवस्था केली होती. थोडा वेळ विश्रांती झाल्यानंतर पालखी पुढं तुळजापूरकडं मार्गस्थ झाली असून थोड्या वेळातच आता पालखी तुळजापूर शहरात दाखल होईल आणि आज त्या पालखीचा तिथं मुक्काम असेल. संत ज्ञानोबारायाची पालखी काल निरेत होती. काल निरेचं ज्ञानोबा माऊलींच्या पादुकांचं निरा स्नान पण झालं आणि पालखीनं सातारा जिल्ह्यात प्रवेश केला. सातारा जिल्ह्यात प्रवेश करताना पालखीचं मोठ्या ह्याच्यात स्वागत केलं. आज फलटणजवळ पालखीचा मुक्काम असणार आहे आणि तिथं उभं रिंगण पण होईल असं दिसतंय. तर इकडं तुकोबाराय, जगद्गुरू तुकोबारायांची पालखी काटेवाडी या शरदचंद्रजी पवार यांच्या गावी आज दुपारी दाखल झालेली आहे. तिथं मग असं पालखीला पायघड्या घालून पांथरून लोकांनी रिंगण केलं आणि इथं मेंढराचं पण रिंगण पार पडले आणि आज पालखी संसर येथे मुक्कामी असेल असं कळते. संत मुक्ताबाईंच्या पालखीचं काल धाराशिव जिल्ह्यात आगमन झालं. धाराशिव जिल्ह्यातील पारगाव येथे काल पालखीचा मुक्काम होता आणि आज पालखी भूमच्या अलीकडील वाकड येथे मुक्कामास थांबणार असल्याचं कळतं आहे आणि मग तिथून ती पुढं पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. आज रुक्मिणी देवीची पालखी पण कळंब शहरात मुक्कामाला असणार आहे. असं एकूण सर्व महाराष्ट्रभर वारकरीमय वातावरण, भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून जिथं तिथं प्रत्येकाच्या नावात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हा नामजप आहे आणि एकमेकालाही लोक सध्या जय हरी माऊली असाच या रूपातच नमस्कार करताना दिसत आहे. तर ह्या पालख्या, कोणती पालखी 4 तारखेला, कोणती 5 तारखेला म्हणजे जुलैच्या पंढरपुरात दाखल होईल आणि 6 जुलैला आषाढी एकादशी दिवशी सर्व पालख्या एकत्र येऊन विठुमाऊलीचं दर्शन घेतील असा हा कार्यक्रम असणार आहे.
एकत्रित धाराशिव जिल्हा असताना उस्मानाबाद पोस्टल डिव्हिजनल कार्यालय काही काळ उस्मानाबादमध्ये होतं. नंतर जिल्ह्याचं 82ला विभाजन झालं, लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली आणि धाराशिवपेक्षा लातूरची पुढारी मंडळी वजनदार ठरली आणि धाराशिव शहरात असणारं पोस्टाचं डिव्हिजनल कार्यालय हे लातूरला हलवण्यात आलं आणि लातूर या जिल्ह्याच्या ठिकाणाहूनच धाराशिव विभागीय पोस्टल कार्यालय तिथून सुरू होतं. मग लातूर जिल्ह्यासाठीही वेगळं विभागीय पोस्टल कार्यालय व्हावं आणि धाराशिवचं कार्यालय आहे तसं राहावं यासाठी धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी बरेच प्रयत्न केले आणि त्यांच्या प्रयत्नाला यश आलं असून आता लातूरला नवीन लातूर विभागीय पोस्टल कार्यालय सुरू होणार असून धाराशिव पोस्टल कार्यालय लवकरच धाराशिव शहरात लातूरहून स्थलांतरित होणार आहे. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यामुळे जे हे कार्य घडलं आहे त्यामुळं जनतेच्या अडीअडचणी दूर होण्यास मदतच होणार आहे. त्यामुळं अनेकांनी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचं स्वागत आणि त्यांचे आभार पण मानले आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.